शाळेत जात नाही, शाळा सोडली वाटतं.
हो.
का?
नाही, असंच मास्तरने दाखला दिला मैदानाला जातो म्हणून.
म्हणजे बैलगाडीला जातोय म्हणून दाखला देऊन टाकला. कुठल्या शाळेत होता?
हो. 10 नंबर.
कुठं? वाईट.
वाई.
पण आता जा शाळेत.
हो.
जाशील ना?
हो.
6 महिन्यात आम्ही इतकी कष्ट खाल्ली, इतके कष्ट घेतले, एवढा संघर्ष केलेला आहे की आम्हाला कधी कधी असं डोळ्यातून पाणी येतं.
मी सांगतो.
आता हे क्षेत्र बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं माजून पण चालत नाही आणि गाजून पण चालत नाही. माजलेलं जास्त दिवस टिकत नाही आणि गाजलेलं जास्त दिवस गाजत नाही. दिवस प्रत्येकाचे येतात. आज आम्हाला असं वाटतंय की आता जो बैल पळतोय, आबांची पहिल्यापासून आम्हाला एकच शिकवण आहे, कितीही माज करा, फक्त एक लक्षात ठेवा, हातरून पांघरून पाय पसरा. आपल्याला जेवढं दिलंय देवानं तेवढं आपल्याला भेटणार आहे. आपल्या कष्टाचं कोण घेऊ शकत नाही.
काय इच्छा आहे तुझी आज?
आज बैल फायनलला राहायची इच्छा आहे फक्त.
शाळेत जाणार ना तू?
हो.
हा, शाळेत आज फायनलला राहिला बैल, फायनलला राहू दे नाही राहू दे, शाळेत तू जाणार ना?
जाणार. हो.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण निमसोड शितोळे नगर या मैदानामध्ये आलेलो आहे आणि मैदानामध्ये येताच बघा आता तिकडे गाडी लावली आणि आपण मैदानात येताच ह्यो बारके भेटला. काय नाव तुझं बा?
मयूर देवकुळे.
काय नाव?
मयूर देवकुळे.
आणि गाडीतनं मी उतरायच्या आधी आला, म्हटला की आमच्या बैलाची मुलाखत घ्यायची आणि खरोखर त्याला म्हटलं आपण मुलाखत घेऊ. मैदानात जायच्या आधी आपण मुलाखत घ्यायला चालू केलेली. बैल तुम्ही पाठीमागे बघू शकताय, एक जबरदस्त बैल आहे. आटी तटीला इतका जबरदस्त पळतो आणि अनेक मैदानं गाजवलेत असा आबा डोंगरे वाई यांचा नंद्या, खिल्लार जातीचा देखना बैल आहे आणि आपण संपूर्ण माहिती यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाळा, तुझं नाव सांग परत एकदा.
मयूर देवकुळे.
हा, का तुम्हाला घेऊन आला मुलाखत घ्यायला किंवा काय काय वाटलं तुला?
नाही, तुम्ही दरवेळेस घेता ना सगळ्यांची मुलाखत, म्हणून तुम्हाला बघितलं मी इथं गाडीत, मग म्हणलं चला तुम्ही.
हा. हा, मग बैलाविषयी काय सांगेल तुमच्या बैल कसा पळतो?
पळतो की चांगला बैल पळतो, गटाला पळतो, सेमीला बैलच पळत नाही कुठलाच.
तू कुठल्या कुठल्या मैदानात जातो त्याबरोबर?
सगळ्याच जातो आता.
शाळेत जात नाही, शाळा सोडली वाटतं.
हो.
का?
नाही, असंच मास्तरने दाखला दिला मैदानाला जातो म्हणून.
म्हणजे बैलगाडीला जातोय म्हणून दाखला देऊन टाकला. कुठल्या शाळेत होता?
हो. 10 नंबर.
कुठं? वाईट.
वाई.
पण आता जा शाळेत.
हो.
जाशील ना?
हो.
मी सांगतो सरांना तुमच्या.
हो.
जाणार ना शाळेत?
हो.
शाळा बी करायची आणि बैलगाडी शर्यत बी करायची, समजलं का?
हो.
नंद्याविषयी काय सांगशील, कसा बैल पळतो?
बैल पळतो चांगला, गटाला बी पळतो, सेमीला फक्त बैल पळत नाही.
हा, कुठल्या कुठल्या मैदानात तुला आवडलेला लय पळालेला बैल?
टाका टाक्यात मारतात पळशीमध्ये.
हा, काय झालं तिथं?
तिथं लय बैल पळायला, बैल दुसऱ्या बैलाला ऐकलाच नव्हता.
हा हा,
टॉपचा सेमी लागला.
टॉपचा सेमी होता अर्जुन, म्हणजे अर्जुनची गाडी मारलेली तेव्हा आम्ही सेमीला.
अर्जुन सीमेला.
मित्रांनो बघा, खेळात हार जीत असती, परंतु आता टॉपला पळतोय अर्जुन. त्या अर्जुनची गाडी हा नंद्या आणि माझ्या मते गौडीचा सोन्या, त्या दोन्ही मी सुद्धा मैदानात होतो गाडी बघायला.
राईट.
जबरदस्त गाडी पळाली तिने, कडनं या बैलांना गाडी लावलेली, इतकी जबरदस्त ती शर्यत बघण्यासाठी होती आणि टॉपच्या मैदानामध्ये ती गाडी ही नंद्या फायनलला राहिला होता. दादा काय सांगचाल बैलाविषयी?
बैल पळतो फक्त आम्हाला जरा सीमेला बैल पुरत नाही आणि जरा आम्हाला पैरे टॉपचं होत नाही, कारण का बैल आत्ता उजाडा देतोय हळूहळू.
हा हा
गट गट जाईल तिथे गट काढतो बैल.
हा, बैल कुठं कधी घेतलाय किंवा काय?
बैल घेऊन एक 6 महिने झाले, बोर मधनं घेतलेला आहे.
हा हा किती मैदान झाली असतील आता फायनल?
आता फायनलला 4-5 मैदान आमच्यापासून आल्यापासून राहिला असेल.
हा, बिनजोड?
बिनजोड नाही, बिनजोडला नाही पळत, नाही पळत, फक्त मैदानात.
बिनजोड पळतच नाही. त्यांचं मालक नाहीत म्हणजे आबा
मालक नाही, आबा नाही, आबा पुढे गेले.
पुढे गेले. मित्रांनो, आबा डोंगरे वाई यांचा बैल आहे आणि तुम्ही बैल परत पलीकडून बघू शकताय की बैलाची शरीर यष्टी चांगली, बैलाचं देखून पण खिल्लार बैल आहे बघा. गाजरी त्याच तुम्ही बघितलं तर नागपुडी बघा, नके बघा, असं गाजरी असल्या परंतु पळ एकदम जबरदस्त आहे. दादा काय सांगतील बैलाविषयी?
बैलाविषयी सांगायला गेलं तर बैल हा मालकासारखा आहे,
हा
कारण मालकाच्याच आयुष्यात संघर्ष लागलेला आहे आणि बैलाचं पण तसंच आहे, ज्या अड्ड्यात जाईल त्या अड्ड्यात त्याला हलक्या गाड्या मिळालेल्या नाहीत, त्याचा कोण
हा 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 हा
आतापर्यंत जेवढं पळला ना बैल सीमेकडेच पळलाय, कधी आतनं पळला नाही, सीमेत पळलाच नाही.
आतनं पळालाच नाही, कारण का त्याच्या आयुष्यात संघर्ष आहे आणि ज्या दिवशी त्याचा संघर्ष जाईल त्या दिवशी बैल रंगारूपाला येईल. लोक म्हणतात की बैल पळाला की उजेड येतो, बैल पळाला की उजेड येतो, पण बैल कसा उजेड येतो ह्याला पण एक महत्वाचं कारण आहे. कारण आम्ही गेल्या 6 महिन्यानं पोहतो, 6 महिने झाले पोहतोय, 6 महिन्यात आम्ही इतकी कष्ट खाल्ली, इतके कष्ट घेतले, एवढा संघर्ष केलेला आहे की आम्हाला कधी कधी असं डोळ्यातून पाणी येतं की बाबा आपण कुठला बैल घातला पाहिजे, कुठला बैल घातला कसा पळेल, गाडी कशी राहील, कशा वाचून गाडी मारायची राहते, किती अंतरानं गाडी राहते, हा आम्ही सगळा अभ्यास करतोय. हा आमचा गेला आबांचा वैयक्तिक, आबांचा
6 महिने.
गेला म्हणाय गेलं तर भरपूर वर्षाचा अनुभव आहे आणि त्यांच्या तालमीत आम्ही तयार झालेलो पट्टे, कारण का त्यांचीही तालीम आहे. बैलगाडा क्षेत्र असो, कुस्ती क्षेत्र असो, त्यांनी लहान वासरांपासून मोठ्या मोठ्या पैलवानांपर्यंत सगळेजण घडवलेले आहेत. आणि असंच कुस्तीचा नाद असता असता आम्हाला आबांनी बैलांचाही नाद लावला. बैलांचा नाद लागल्यानंतर आम्हाला कळलं की खरं कष्ट काय असतं, खरा आनंद काय असतो, हे आम्हाला आबांकडून कळालं.
कारण बैल जेव्हा पळत नव्हता तेव्हा आम्ही असंच गटाला मार खाऊन यायचो, नाराज व्हायचो. आबा म्हणायचे थोडे दिवस थांबा, कुठेतरी काहीतरी होईल, थोडे दिवस थांबा. अरे बाळांनो, आम्ही तुम्ही फक्त आता गटाला कटाळत आहे, आमची बैल सरळ जायचीच नाहीत. ह्यो तिकडे जायचं, ह्यो इकडे जायचं, आम्हाला ड्रायव्हर मिळायचे नाही. मी स्वतः गाडीवर बसायचो, आबा स्वतः सांगायचे.
आबा सांगायचे.
आबा रात्री 12-12 वाजेपर्यंत आम्हाला गोष्टी सांगत असते त्यांच्या आयुष्यातल्या, की बाळांनो तुम्हाला आता सगळ्या जागेवर भेटतंय, खायला भाकरी मिळती, प्यायला पाणी मिळतंय, पण आम्ही इतक्या वर्षाला अड्डे करतोय, कधी आम्हाला गाडी नव्हती, घोडा नव्हता, आम्ही चालत जाऊन अड्डे करायचो. असं करता करता आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी यायचं. कारण आबांनी एकच गोष्ट शिकवली, जशी परिस्थिती बदलल तसं माणसानं वागावं. आणि त्यांचं खरंच आहे. कारण जेवढी जेवढी आबांनी खोंड्या घेतली, बैल घेतली, हा वन अँड ओनली बैल असेल की तो आम्ही पळणारा घेतलाय का? कारण का पहिले दिवस हे राहिलेले नाहीत आणि त्यांचं वय आता एवढं राहिलेलं नाही की ते आता वासरं घेऊन त्यांच्या मागे पळत राहतील. एवढी चार पोरं आहेत, त्यांच्या जीवा हा नाच चाललेला आहे. जास्त काय बोलत बैलाच्या गुणा बाबतीत हा लहान मुलगा आहे ना, ह्याची उंची आहे ना किती कुठे बाळा, एक 4 फूट असेल.
बैलाच्या गुणाविषयी काय सांगताल? बैल एकदम शहाणा आहे. हा.
एवढूसा मुलगा हा बैल सोडू शकतो, एवढूसा मुलगा हा बैल चुकू शकतो, एवढूसा मुलगा हा ह्याला पवनी घाला नेऊ शकतो. अजून काय त्याचं सांगायचं, बैल सुट्टीला उभा केला ना, बैल एक पाऊल पुढे सारत नाही.
कमी वयात पळाला तरी काय त्याचं आपल्याला सुखदुःख नाही, कारण बैल तेवढ्या तो लेवलचा आहे.
काय नाही, काय नाही. आणि मोठ्या बैल मालकांना मला एक सांगायचंय, गरीबाचा बैल हा पळतो, गरीबाचा बैल काय पळतो, त्याला बी कसता खाल्लेली आहे लोकांनी. फक्त पळणाऱ्या बैलाला तुम्ही पळणारी बैल द्या, एवढंच माझं हे. काय चुकलं असेल तर माफ करा.
आज आज कुणाच्या कुठल्या बैलावर पळाला?
आज
आज पतंग घातलाय, आज आम्ही भरपूर आनंदात आहे, कारण का आम्हाला चांगला बैल मिळालाय, चांगला बैल मिळाला.
हा, कुठला? हा, मिळाला, बरोबर बरोबर.
ह्या बैलासाठी हेडमास्तर मिळालाय आणि तो आम्हाला आज पुरलेला आहे, त्यामुळे आम्ही भरपूर आनंदात आहे.
हेडमास्तर मिळालाय म्हणून. हो. काय म्हणताय आता, म्हणजे आज गट काढला तरी तुम्हाला असं फायनल झाले का आनंद आहे?
फायनल झाला.
फायनल झाल्या का आनंद तर आहेच, त्यात काही विषय नाही.
मोठा बैल भेटला.
पण कसं आहे, आता हे क्षेत्र बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं माजून पण चालत नाही आणि गाजून पण चालत नाही. माजलेलं जास्त दिवस टिकत नाही आणि गाजलेलं जास्त दिवस गाजत नाही. दिवस प्रत्येकाचे येतात. आज आम्हाला असं वाटतंय की आता जो बैल पळतोय, बैल हा चार एखादी फिट आहे, आतून बाहेरून बैल कसा पण टाका, पब्लिकनं टाका, बाहेरून आतून.
कडेनं गाडी पडली आज गटाला.
आणि आज गटाला गाडी कडनं पडली. आज माग आम्ही 9 गट 9 वेळा, जवळपास 9 वेळा लगातार आमची गाडी सीमीला राहिली. सीमीला 9 वेळाच्या 9 वेळा आमची गाडी कडनं आली. थोडंफार इकडे तिकडे पब्लिक घाण करते करते तर करते, अन्याय होतोय बैलांवर एकामेकांच्या पब्लिकमुळे होतोय तो काय अन्याय, तो थांबला पाहिजे कुठेतरी.
नक्कीच मित्रांनो बघा, वय कमी पण चांगलं, म्हणजे त्यांचा गुरु आहे आबा डोंगरे वाई यांच्या, त्यांचं गुरूंचं बोल त्यांच्या तोंडावर नाही का. आता गुरु इथं नाहीत, मैदानात गेलेत, पलीकडे गेल्यात.
ते आता
हा आबांचं म्हणजे मुलं जर अशी घडले ती तालमीतली मुलं जर अशी घडल्यात तर तुम्ही विचार करा मालक कसा असेल. खरोखर एक चांगली आम्हाला म्हणजे माहिती तुमच्याकडून मिळाली.
आबांची पहिल्यापासून आम्हाला एकच शिकवण आहे, कितीही माच करा, फक्त एक लक्षात ठेवा, हातरून पांघरून पाय पसरा. आपल्याला जेवढं दिलंय देवानं तेवढं आपल्याला भेटणार आहे. आपल्या कष्टाचं कोण घेऊ शकत नाही. संघर्ष करत राहिलं तर 100% एक ना एक दिवस फळ भेटणार म्हणजे भेटणार.
नक्कीच तुमची गाडी आज फायनलला राहावं अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. नक्कीच राहील अशी अपेक्षा आहे, कारण चांगलं विचार आणि चांगली भावना असणाऱ्याच्या बैल कधी ना कधी नाव करत असतो. हा महादेवाचा नंदी 100% नाव करेल. बाळा, काय बोलायचंय का तुला?
नाही.
काय इच्छा आहे तुझी आज?
आज बैल फायनलला राहायची इच्छा आहे फक्त.
शाळेत जाणार ना तू?
हो.
हा, शाळेत आज फायनलला राहिला बैल, फायनलला राहू दे नाही राहू दे, शाळेत तू जाणार ना?
जाणार. हो.
हा. मित्रांनो बघा, या बारक्यानं शाळा सोडली, पण आपण सांगितले आता त्याला शाळेत जा. बैल तुम्हाला बैलाचं रूप दाखवतो की देखना खरोखर खिल्लार जातीतला देखना बैल आहे आणि खरोखर अनेक मैदानात मी पळताना बघितलेला आहे किंवा पळशीच्या मैदानात तर जबरदस्तच असा बैल पळाला. असा आबा डोंगरे यांचा नंद्या. मुलाखत घेण्यात आपल्याला भाग्य लाभलं तो ह्यो बारका छोटा देवकुळे याच्यामुळं. आणि खरोखर बैल बघा, बैलाची ठेवणी कशी आहे आणि एकदम माफक शरीर आणि हा बैल टिकून पळणारा बैल असतोय. यालाच खिलार म्हणतात. एक चांगली मुलाखत नक्की शेअर करा. आपण अनेक मुलाखती शेअर करत असता, अशा मुलाखती शेअर करा आणि या बैलाला खरोखर चांगला पायरा हो असं मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.